नमस्कार. एका मुलाला मोठं करण्यासाठी आईवडिलांना वीस ते पंचवीस वर्ष जातात आणि एखाद्याच्या चुकीमुळे फक्त ते वीस ते पंचवीस सेकंदामध्ये होत्याचं नव्हतं होतं. याला कारण काय? तर हेच की आपल्याला जो हट्टहास लागला आहे की माझ्या मुलाला सगळं मिळायला पाहिजे, जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलांना मिळालं पाहिजे. कशाला पाहिजे एवढा हट्टहास? त्यांना चांगलं शिक्षण द्या, संस्कार द्या. त्याने तो त्या जोरावर स्वतःला जे हवं आहे तो घेईल आणि त्या प्रत्येक घेतलेल्या वस्तूची त्यालाही किंमत राहील. तर असं नाही की प्रत्येक गोष्ट आईवडिलांनी घेऊन द्यायलाच पाहिजे. आपल्या आईवडिलांनी आपल्याला काय दिलं होतं? शिक्षण दिलं, चांगले संस्कार दिले. आज आपण त्यामुळे चांगले कष्ट करून आपल्या मुलांना तेच देऊ शकतो, शिक्षण देऊ शकतो, संस्कार देऊ शकतो. मग त्यांना कशाला की जे मला मिळालं नाही त्यावेळेला ते मी माझ्या मुलांना देईन, ते सगळं माझ्या मुलांना देईन. कशाला पाहिजे हा हट्टहास? श्री स्वामी समर्थ.